नमस्कार, मी श्रीहरी सुभाष कंबरकर. तर आज तारीख चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर चौदा फेब्रुवारी म्हटलं तर तुम्ही व्हॅलेंटाईन्स डे म्हणत असाल, पण मी जे बोलतोय ते चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. तर ह्या दिवशी काय झालं होतं? तर चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या दिवशी झाला होता पुलवामा अटॅक आणि आपण आपले भारतीय सी आर पी एफ जवान गमावले. तर हे जवान शहीद झाले, यांच्या कुटुंबांना सरकारने थोडी रक्कम देऊन मोकळं केलं, पण ह्याच्यामध्ये त्या जवानांचा काय दोष होता आणि त्यांच्या कुटुंबांचा काय दोष होता? तर एका आईबापाने आपला मुलगा गमावला, एका स्त्रीने आपला नवरा गमावला, एका बहिणीने आपला भाऊ गमावला, तर काही मुलाने आपला बाप गमावला. तर ती रक्कम घेऊन ते काय करणार आहेत? आणि हा जो अटॅक झाला, त्या अटॅक करणाऱ्यांना ही जी कोण माहिती दिली ते आपलेच होते ना? ह्या आपल्या देशातच पहिला पैसे खाणारे लोक आहेत, तर दुसऱ्यांना बोलून काय होणार आहे? ह्या अशा लोकांना लाज तर वाटली पाहिजेत आणि ह्या अशा लोकांना भर चौकात जनतेसमोर उभं करून गोळ्या घातल्या पाहिजेत. त्या जवानांचा काय दोष होता? ते आपल्या देशाची रक्षाच करत होते, पण त्यांच्याबरोबर असं झालं. त्या त्यांच्या कुटुंबाचा काय दोष होता? त्यांच्या कुटुंबांना त्यांचं पूर्ण शरीर सुद्धा भेटलं नाही, तर ते भेटलं काय? त्यांच्या शरीराचे तुकडे. हे ह्या गोष्टीला झाले आता पाच वर्ष, पण ह्या आज पण बोलताना ऐकताना आज पण अंगावर काटा येत आहे.